इडली डोसा उतप्पा असू द्यात किंवा आप्पे, त्याच्यासोबत खायला लागते ती म्हणजे ओल्या नारळाची चटणी. नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला दाटसर तसेच खमंग लागणारी ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ घेऊन खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप घालूया. चटणी छान मिळून येण्यासाठी तसेच चविष्ट होण्यासाठी पाव वाटी भाजकी डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे भाजकी डाळ नसेल तर पाव वाटी हरभरा डाळ घेऊ शकता. जर हरभरा डाळ घेणार असाल तर थोडीशी हलकी गरम करून घ्यायची आहे, पटकन बारीक होईल. पाव इंच आल्याचे तुकडे घालूया. 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, 1 टीस्पून जिरे घालूया. आता भांड्याला झाकण लावून पाण्याचा वापर न करता 3 ते 4 मिनिटे वाटून घेऊयात. थोडा वेळ वाटून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर तसेच 2 चमचे ताजं दही घालूया. भरपूर चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर घालूया. पुन्हा आपण पाणी न घालता असंच वाटून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे वाटून झाल्यानंतर पाऊण वाटी पाणी घालून छान मऊसूद अशी पेस्ट बनवून घेऊया. वाटताना गरज वाटली तर आणखीन पाणी घालायचं आहे. हे बघा, खोबरं डाळ कसं छान बारीक वाटून झालेलं आहे. इथे चटणी मी जास्त दाट किंवा जास्त पातळ केलेली नाहीये. आता आपण या चटणीला एका भांड्यामध्ये काढूया. चटणी भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर याला आता फोडणी द्यायची तयारी करूयात. पातेल्यामध्ये 1 पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालूया. 1 टेबलस्पून उडदाची डाळ घालूया. उडदाच्या डाळीमुळे चटणीला टेस्ट छान येते. पाव टीस्पून हिंग तसेच ताजी कढीपत्त्याची पाने, 2 लाल मिरचीचे तुकडे घालूया. मिरची 15 ते 20 सेकंद परतून घेऊया. फोडणी आपली करपू नये म्हणून लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी चटणीमध्ये घालूया. फोडणी चटणीमध्ये घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. दाटसर तसेच खमंग लागणारी ओल्या नारळाची चटणी इडली, उत्तप्पा, डोसा तसेच आप्प्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी ओल्या नारळाची चटणी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.